आता आपण कोकणमध्ये एकोणतीस रुग्णवाहिका आपल्या होत्या, मोफत सेवा होती. आता आणखीन सहा रुग्णवाहिकेचा आज माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आलं. त्यामध्ये रायगडमध्ये दोन देण्यात येणार आलेले आहेत, एक महाड विधानसभामध्ये आणि एक कर्जत विधानसभामध्ये, दोन रत्नागिरीमध्ये देण्यात आले आहेत, एक गुहागर आणि एक चिपळूणमध्ये, आणि दोन सिंधुदुर्गामध्ये देण्यात आल्या, की जेणेकरून नितेश निलेश राणे साहेबांच्या विधानसभामध्ये आणि सावंतवाडी विधानसभामध्ये, जेणेकरून ज्या ज्या पक्षामधील आमचे आमदार आहेत, आमच्या पक्षाचे आमदार आहेत, तिथल्या लोकांची आरोग्याच्या सुविधेची जबाबदारी आमची आहे, आमच्या पक्षाच्या लोकांची आहे. त्या दृष्टीने रत्नागिरीच्या रुग्णालयामध्ये पेशंट जे उद्या तब्येत बरी नसते तर त्या रुग्णांना घेऊन आणण्यात आणण्यात येईल आणि त्यांना सर्वांना मोफत व्यवस्था करण्यात येईल. जे रत्नागिरीचं भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय आहे त्यामध्ये सेवा देण्यासाठी इथल्या तीन जिल्ह्यासाठी रुग्णवाहिका लोकार्पण करण्यात आलं.
आणखी कोणते आणखी कोणते मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार आहेत आणि त्या ठिकाणी आपण ॲम्ब्युलन्स सेवा देणार?
आगळी वेगळी
आम्ही सध्या कोकणच्या पाच जिल्ह्यामध्ये काम करतोय, तर पाच जिल्ह्यामध्ये जवळजवळ आज पस्तीस ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिकांची मोफत सेवा सुरू झालेली आहे.
आगळी वेगळी ॲम्ब्युलन्स आहे, याच्यामध्ये काय काय सिस्टम आहे?
जे अत्याधुनिक सिस्टम आहे, किती अत्यवस्था राहिला तरी डॉक्टरांची व्यवस्था तिथे करण्यात येईल, पण परंतु रुग्ण आपल्याला उद्देशच आहे की आपला माणूस वाचला पाहिजे, त्या दृष्टीने उद्या किती अत्यवस्था झाला तरी तात्काळ त्याला रुग्णालयापर्यंत पोहोचवण्याचं काम आपली रुग्णवाहिका.
या रुग्णालयात संपर्क साधायचा झाला तर कशा प्रकारचा संपर्क?
नंबर आहेत सगळे सोशल मीडियाला, ते रुग्णवाहिकेवर पण नंबर आहेत, हॉस्पिटलचे पण नंबर आहेत, की जेणेकरून उद्या ठाण्यात एखादी घटना झाली तर आपल्या शहापूरच्या रुग्णालयामध्ये नेता येतं, पालघरमध्ये झाली तर पालघरचं रुग्णालय आहे, आणि रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गासाठी रत्नागिरीचं रुग्णालय मध्यवर्ती ठिकाण आहे.